काय रे मस्ती करतो का रे?
झाली सुरू तुझी मस्ती लगेच.
तो बघा त्या होलमध्ये काय करतो रे, काय करतोय इथे, काय करतोय?
खोल फिटिंगचं काम, खोल फिटिंग.
फिटिंगचं काम करतोय का रे? काय रे? होय बंद करा ते
काय मी कसं करू मग आता?
कॉपीरायटिंगला याच्यामध्ये मस्त ना गाणे बिण्याला लावायचं. म्यूट करा, म्यूट.
म्यूट करून कसं करू?
हा आला बघा स्टंट मॅन आला परत एकदा.
गा लाईट
हा बघा त्या साईडला पडला ना स्टंटच निघाला तो सगळा स्टंट जाईल पूर्ण. बोला
हाय, काय बोलू
बस एवढंच, दुसरं बोला ना काहीतरी.
आज एवढं तुम्ही बोला
नाही नाही माझा मूड नाहीये,
बोला बोला.
मूड नाहीये माझा, काय बोलायचं मूड नाहीच आहे.
Welcome back to my खडूस वहिनी, सॉरी तायडेचं चॅनल. हाय कर बाबा, हाय कर, हाय कर, इकडे इकडे इकडे
ते काय कुत्रीच्या पोरासारखं असा करतो. Hello friends, welcome back to my YouTube channel.
Channel
परत एकदा आम्ही आलोय भटकण्यासाठी.
बघा आमची भटकंती बघा.
हा भटकंती बघू शकता तुम्ही, आम्ही तिघच आहेत, वहिनीचा छोटासा मुलगा, वहिनी आणि मी. बघू शकता संध्याकाळची वेळ झालेली. वहिनी किती वाजले?
साडेपाच,
साडेपाच वाजले. मी तुम्हाला समोरचा नजारा दाखवते.
हम्म साडेपाच.
ओके, छोटासा मॅच चालू आहे आणि किती मस्त वातावरण झाले संध्याकाळचं, थंड थंड वातावरण झालेलं आहे. आणि सूर्यच बोलतात ना त्याला,
सूर्य मावळतोय,
हा सूर्य दिसतच नाहीये. सूर्य कुठे गेला? गायब झाला डायरेक्ट.
मावळला मावळला.
हा हा बघू शकता इकडे मस्त ग्राउंड आहे मॅचचा. आणि ही एक गाडी आली आणि इकडे पण घर आहेत छोटे छोटे. आम्ही आमच्या दुसऱ्या साईडच्या एरियामध्ये आलो. किती मस्त मस्त मस्त.
नेटला काही प्रॉब्लेम नाही बघायला.
हो सूर्य दिसतोय, सूर्य दिसतोय.
अहो पण त्या साईडला गेला ना, म्हणजे मावळाची.
हा एक मिनिट फ्रेंड्स, मी तुम्हाला सूर्य दाखवते. एकदम असा वेगळाच कलर, एकदम ना चॉकलेटी, चॉकलेटीच ना कलर, चॉकलेटी कलरचा सूर्य आहे.
हम्म
जाम भारी कलर दिसतोय, तुम्हाला दाखवते फ्रेंड्स मी. हा हा बघा सूर्य कसा दिसतोय यार, केवढा सुंदर.
बाबू
बघू शकता फ्रेंड्स. ए गपरे फ्रेंड्स, बघा सूर्य किती मस्त दिसतोय. आणि या वहिनी, वहिनी इकडे आल्या ना लगेच फोटो बिटो काढत असतात.
बाबू हे बस बस
जसं काय गार्डन मध्ये चाललोय आम्ही. मी दुसऱ्या साईडला आलेले. तेव्हा पपया किती मस्त मस्त लागल्यात, कच्च्या आहेत अजून. चिक्कूचे झाड आहेत, चिक्कू नाही लागले अजून. चिक्कूला बारीक बारीक फुलं आहेत. हा केली कुठे, केली कुठे? इथे बघू शकता नारळाचं झाड आहे, परत पपईचं पण झाड आहे. इथे ते आई आहेत, <laughs> आई गेटच्या आतमध्ये उभ्या आहेत, आमच्याकडे बघतात. <laughs> हा बघा मोठा गोवा किती जोरात.
काय आपल्या इथे
असू दे,
मला आले रे एवढा.
आम्ही चाललोय, आम्ही सॉरी चाललो नाही, आम्ही पोहोचलोय. तर आता इथे जागा आहे संध्याकाळच्या वेळी बसण्यासाठी. भरपूर लोक इथे येतात बसायला.
आऊ तिथं बस.
याचा या ठिकाणचा मी आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे. दोन दोन तीन व्हिडिओ बनवलेत ना वहिनी, जास्त आहेत.
जास्त आहेच. हो हो.
<laughs> या ठिकाणचे ना मी बरेच असे व्हिडिओ बनवले जिथे इथे आम्ही बसायला आलेलो आणि आज पण परत एकदा आम्ही आलेलो आहे.
बाबू कोण शांत बस
आणि सगळा भात कापलेला आहे, बघू शकता सगळीकडे भात होता ज्यावेळी पावसाच्या दिवसामध्ये आलेलो आणि भात पूर्णपणे असं ग्रीन ग्रीन होतं या साईडला. आणि आता पूर्ण भात कापलेला आहे, पूर्ण पूर्ण असं ओपन झालेलं आहे, खुल्लं खुल्लं झालेलं आहे, बघू शकता. आणि वहिनी <laughs> तर फ्रेंड्स गाड्या पण चालल्या तिथे मस्त मस्त. आणि दृश्य बघा किती मस्त आहे. प्रत्येकाला हा दृश्य मी तुम्हाला दाखवते. आणि मुलगा बघा स्टंट करतोय सायकलवरती, बघू शकता. हा बघा, हा बघा स्टंट करतोय. <laughs>
not stunt यार.
स्टंट करतोय तो.
आंखों में डूब जाने को बाबा.
अजून <laughs> अजून अ इकडे
ए वाडी ये ना पटकन इकडं.
ही बघा अजून एक गाडी आली मस्त.
आयुष
काय रे मस्ती करतो का रे
अरे तुला मस्ती लगेच.
तो? बघा त्या होलमध्ये काय करतो रे, काय करतोय इथे, काय करतोय?
खोल फिटिंगचं काम, खोल फिटिंग
फिटिंगचं काम करतोय का रे? काय रे
कसं करू मग आता?
ना गाणे बिण्याला लावायचं. म्यूट करा, म्यूट.
म्यूट करून कसं करू का?
हा आला बघा स्टंट मॅन आला परत एकदा.
लाईन तिकडले का
हा बघा त्या साईडला पडला ना, स्टंटच निघाला तो, सगळा स्टंट जाईल पूर्ण. पर्यंत गाड्या चालू असतात, समजलं ना?
माझ्या.
इकडे मुरबाडला
अरे मान्य आहे सगळं. आपण त्या दिवशी तुम्ही किती वाजता आलते घरी?
शुक्रवारी गाड्या नसतात बस, बाकी एनी टाइम गाड्या असतात, शुक्रवारी नसतात फक्त.
हा मग मला आमच्या इथे
फ्रेंड्स तुम्हाला बोरांची झाडं दाखवते. तुम्ही कधी बघितले नसतील ना बोरांची झाडं, त्यामुळे तुम्हाला बोरांची झाडं दाखवते. आणि बघा म्हणजे सहा वाजून गेले ना.
हम्म हो हो
बघा आम्ही कसं भटकतोय, संध्याकाळ झाले, अंधार पडतोय तरी आम्ही असं भटकतोय इकडे इकडे. <laughs> बघा फ्रेंड्स बोरांची झाडं तुम्ही कधी बघितले नसतील ना, बघून घ्या, बघून घ्या लवकर लवकर. आमच्या मुंबईमध्ये सुद्धा बोरांची झाडं भेट म्हणजे दिसतील तुम्हाला, बघायला भेटतात.
बघायला भेटेल.
मला आधी माहित नव्हतं बोरं कशाला लागतात, नंतर मला वहिनीने सांगितलं.
वा
<laughs> ही बोरांची झाडं आहेत, ही बघा बघू शकता भरपूर सारी बोरांची झाडं आहेत आमच्याकडे, आमच्या इकडे.
काय
आम्ही कुठं पण इकडे इकडे फिरतोय. हा बघा एक पोरगा गेला गाडी घेऊन.
खाली जातो.
हा
ए टाकते घाण.
मुलगा नुसता मार खातोय, आल्यापासून मार खातोय तो, करतो ना तसा.
अरे बास ना,
फ्रेंड्स बघू शकता सगळं जंगल जंगल जंगल. हा बघा, चिव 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 भारी करतात ना.
चला चला चला, सव्वा सव्वा झालं. घरी जायचं दुसरं.
वहिनीला लय घाई असते माहितीये का घरी जायची.
घरी जायची घाई ना.
कधीच्या खाली आलोय आम्ही तर वहिनी नुसतं चला चला पटापट चला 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 लवकर चला लवकर चला चालू आहे वहिनीचं नुसतं. बघू शकता फ्रेंड्स, अंधार पडत चाललाय आणि आता आम्ही घरी निघालोय.
हा अगं पिले गाडी येते बाबू.
त्यांचा मुलगा ऐकतच नाहीये, किती ओरडलं तरी पण ऐकतच नाही, नुसता मार खातोय आल्यापासून. हाय गाईज, हाय गाईज. इकडे वहिनी, मम्मी डान्स डान्स कर डान्स.
कोणी सायकल देणार राव आपल्याला बाबू.
त्याला खरंच वाटला का? ओय काय रे, एवढं जोरात नाही पळायचं.
पाहू शकता फ्रेंड्स तुम्ही या दोघांची किती मस्ती चालू आहे. हे तर लहानच झालेत.
ओय थांब, अरे थांब,
पा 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 कसा पळवतोय बघा तो.
अजिबात ऐकत नाही. किती पळतो तो, एवढं जोरात पळतो.
हा रे गपरे.
साईडला गाडी येते, एवढं जोरात किक मारतो तो. फ्रेंड्स बघू शकता अजून आम्हाला बाजारात पण जायचंय आणि बघा अंधार पडलाय सगळीकडं.
बाबू चल रे.
आम्ही चाललोय घरी. सगळीकडं पूर्ण दूर दूर दूरच बोलतात ना याला,
दुःख
काय बोलतात?
दुःख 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 दुःख
आता थंडीचं नसतं का ते सफेद सफेद असतं, थंडीचं नसतं का ते सफेद सफेद असतं बघा.
अहो दुःख ना
ते पडलंय, तुम्ही बघू शकता सगळीकडं घरं दिसतच नाहीयेत.
बाबू नीट चल रे.
रात्रीची वेळ झालेली आहे. आणि बाय फ्रेंड्स, आता काही दिसतच नाहीये, व्हिडिओ बनवून काय फायदा नाही, व्हिडिओ छोटासाच आहे. Bye, take care. तर ते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, love you all.